बिग बॉस मराठीच्या घरातून पॅडी कांबळेंची एक्झिट, फिनालपूर्वी संधी हुकल्यानं नाराजी व्यक्त, अश्रू झाले अनावर. बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनचा खेळ आता अंतिम टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. 100 दिवसांचा असणारा हा खेळ आता 70 दिवसांचा असणार आहे. अवघ्या काही दिवसातच आता हा चर्चेचा असणारा शो प्रेक्षकांचा निरोप घेणार आहे. तर घरातील सर्व सदस्यांना 6 ऑक्टोबरला ग्रँड फिनाले पार पाडणार असल्याची माहिती दिलेली आहे. या पार्श्वभूमीवरती गेल्या आठवड्यातच नॉमिनेशन टास्क पार पडला नव्हता. दरम्यान बिग बॉसने घरात असणाऱ्या सगळ्याच 8 सदस्यांना थेट नॉमिनेट केलं होतं. अभिजित सावंत, अंकिता वालावलकर, सूरज चव्हाण, निक्की तांबोली, धनंजय पवार, जान्हवी किल्लेकर, पंढरीनाथ आणि वर्षा उसगावकर हे घरातील 8 सदस्य या आठवड्यात घराबाहेर होण्याच्या प्रक्रियेसाठी नॉमिनेट झाले होते. त्यापैकी आता बिग बॉसच्या घरातून एका स्पर्धकाचा प्रवास संपलेला आहे. हा स्पर्धक म्हणजे सर्वांचा लाडका विनोदवीर pyadi kamble. आता पंढरीनाथ कांबळेचा प्रवास बिग बॉसच्या घरातून संपलेला असून त्याने घराबाहेर एक्झिट घेतली असल्याचं समोर आलंय. पंढरीनाथ अगदी पहिल्याच दिवसापासून स्वतःचा खेळ सांभाळून सूरजला प्रत्येक अडचणीत खंबीरपणे साथ देत हा खेळ खेळले होते. पंढरींचा सर्वांना मदत करण्याचा स्वभाव प्रत्येकाला भावला होता. त्यामुळेच महाराष्ट्रातून याशिवाय मनोरंजन विश्वातील कलाकारांनी देखील पॅडीला पूर्णपणे पाठिंबा देत भरभरून मतं देण्याची विनंती प्रेक्षकांना सुद्धा केली होती. शिवाय वयाची 50शी ओलांडलेल्या पॅडींचा खुमासदार परफॉर्मन्स पाहून अनेकांनी त्यांचं कौतुकही केलं. तर बिग बॉसच्या घरातील पॅडींची एक आठवण सांगायची झाली तर त्यांच्या आठवड्यातील पहिल्याच कॅप्टन्सी टास्क पार पडला. या टास्कमध्ये सर्वांना गोण्यांचे कापूस भरून ज्या सदस्यांना कॅप्टन्सी उमेदवार बनवायचं नाही अशा सदस्यांना या गेमच्या बाहेर करायचं होतं. या खेळामध्ये pyadi यांनी चपळता दाखवत अरबाज आणि वैभव यांची भंबेरी उडवली होती. त्यांचा हा खेळ पाहून मराठी अभिनेता सिद्धार्थ जाधव, विशाखा सुभेदार यांनी सुद्धा खास पोस्ट शेअर केली होती. शिवाय भाऊच्या धक्क्यावर रितेश देशमुखनी सुद्धा pyadi kamble यांचं कौतुक केलं होतं. तर पॅडींचा गेम कसा वाटला आणि कोण होणार बिग बॉस 5च्या सीझनमध्ये विजेता हे येणाऱ्या 6 तारखेला कळेल. तत्पूर्वी तुम्हाला यावरती काय वाटतं, कोण नक्की विजयी होणार हे नक्की कमेंट करा.